तर बघा, तिथं आम्ही मस्तपैकी उभं राहू, फोटो विटो कडक काढाय मजा येईल. आणि हिथना हिथना उड्या मारायच्या, इकडं पवायचं आणि इकडं एन्जॉय. बघा, फायनली पोचलो आम्ही इथं कवेले डॅमला. टाइम जाम लागला. तुम्हाला पण यायचं असेल तर इथून इथून या. आणि फायनली बघा, 1, 2, 3, स्टार्ट. भाई, काय व्ह्यू आहे, लय डेंजर. हे गाईज, कसे आहात? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आणि मी आहे तुमचा भाऊ इथं तुम्हाला मजेत ठेवायला. तर आता वाजलं न 2 वाजलं असतील आणि आम्ही चाललो आता. लगेच प्लॅन झाला आहे, म्हणजे पोरांचा प्लॅन झाला आहे, तर आता पवाय जायचं आहे. तर आता चाललो आहे पालीला कवेले डॅमला. आता पोरा गेली पुरं, इथं आलो काय आणि तिथनं आपला जयेश डाकी तर ब्लॉगर, तो पण येतोय बघा. तो निघ भौतिकला काय नाही परवानगी नाही घरात तर भौतिकला नाही नेऊ शकत. तुला कसं वाटतं, भौतिक येईस नाही तर सांग ना, सांग. गाईस, तर बघा, फायनली पोचलो आम्ही इथं कवेले डॅमला. टाइम जाम लागला. तुम्हाला पण यायचं असेल तर इथून इथून या. आणि फायनली बघा, 1, 2, 3, स्टार्ट. भाई, काय व्ह्यू आहे, लय डेंजर. बघा, हा एवढा मोठा आहे ना, म्हणजे लय लयच मोठा आहे. गाईस, ते बघा, ते तिथं बसलं, जाऊ दे, दिसत नाही. कच करा करा खूप. गाईस, तर आता तुम्हाला दाखवतोय लय डेंजर असा कॉकपीटवाला व्ह्यू. कसला कॉकपीटवाला? या या, लय डेंजर गाईस, बघू शकता ना, कडक कडक. बघा बघा भाई, एकच नंबर. काय व्ह्यू आहे, म्हणजे काय तुम्हाला सांगू, व्यक्त नाही करू शकत. आणि सगळी मजा आहे ना, सगळी मजा भाई इथं येईल. आता तर बघा, तिथं आम्ही मस्तपैकी उभं राहू, फोटो विटो कडक काढाय मजा येईल. आणि हिथना हिथना उड्या मारायच्या, इकडं पवायचं आणि इकडं एन्जॉय.
राडा होणार, राडा होणार गाईज. काय ज्या चिकन मसाला खायला मेरे स्टाईल में. थंडी पण लागते पकीने पोरं पावसा बघा. दोस्त लोक आले, राहुल भाई ते दोस्त लोक आले,
माय फ्रेंड सब.
दोस्त लोक आले, तम फोटो करतोय. कचकी रे कचकी, काली काली कचकी. गाईस तर बघा, आम्ही पण पाऊला बघा वालाच आहे, पण परत टाकते बोला आल्यावर का तुम्हाला पावसान दाखवा म्हणून. आता उडी कुठली मारणार आहेस?
हा गुरी.
कुठली? हो हो, माय गॉड नेस. हो.
होणार आज आमोश आहे, आज आमोश.
खलास भाई, बघू शकता माणसाचा असा होईल डायरेक्ट तुला डायरेक्ट. तर काय बोलशील, समाप्त आली?
अमावस्या आहे म्हणून सोडतो आम्ही.
काही थ्रिलिंग एक्सपिरियन्स, थ्रिलिंग थ्रिलिंग बघा आता, थ्रिलिंग एक्सपिरियन्स तुम्हाला देतोय मी, लय रिस्क घेतोय. ए, बाबा. लय रिस्क, लय रिस्क.
भाई भाई बघा लय डेंजर. गाईज लय रिस्क घेतली ना. मोबाईल बघा कसा डायनावर शाप बघा. पोरांना ऐकणार राडा होणार, राडा होणार. अरे घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाला. बघा आता 3:45 वाजले ना, परतीचा प्रवास आम्ही घेतलाय.
अजून आपला गरम कुंड, पाण्यात गरम पाण्याचा कुंड बाकी आहे.
बघा आमचा अध्यक्ष बोलला म्हणजे आता गरम पाण्याच्या कुंडान पण जायचं आहे. ब्लॉग मध्ये राहा आणि एन्जॉय करा. काही त्याला चाललो आम्ही उन्हेरे कुंडावर चाललोय. बघा पोरांना ऐकणार राडा होणार, राडा होणार. गरम आहे पाणी. थांबा काही तुम्हाला दाखवत आता व्ह्यू, कॉकपिट व्ह्यू आला कडक मध्ये. बघा आता उतारतो मी पण पाणी कसा काय कसा या या कडक कडक कडक.
दाखव मुक्त ऐकून तरी. पहिले बॉडी आहे ना, बॉडी रिलॅक्स.
गाईज बघा कडक मध्ये गरम गरम पाणी आहे तुम्हाला म्हणजे ना.
गरम गरम बटाटे.
मी नाही खाली जाऊ शकत, मी नाही खाली जाऊ शकत.
पाणी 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 किती?
गाईज लय पाणी गरम आहे लय. हे पाणी करून लय गरम लागतंय. गाईज पाणी एवढा गरम आहे ना तुम्हाला व्यक्त नाही करू शकत. बघा वाफा निघत असतील.
हा, ते प्लस किती आहे?
टेम्परेचर काय बघू शकत ना आपण. बघा पाणी गरम आहे ना, लय गरम ना वेदांत.
गरम गरम बटाटे आहे तिथं, लय गरम.
हे किंगरू नको जास्त,
ए किंकरू नका ए.
ए किंगरू नको, थांब थांब पाणी इकडे मोबाईल नको पाणी.
ए एकदा पण ए
अध्यक्ष सर तुम्ही काय बोलणार पाणी गरम बद्दल काय विषय आहे?
काय
गाईज ही खरी निसर्गाची देणगी आहे, बघू शकता लय गरम लागते पाणी.
शीतला शीतला इथं गरम गरम बटाटी पेक्षा गरम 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 बटाटी.
निस्ती गदम गदम वाता ती, निस्ती गदम गदम वाता ती.
लग्न ठेवलंच ना अंग काही नाही वाटत.
आता काय नडू बी शकत नाही आपल्याशी. निस्ती गदम गदम वाता ती बघा. हा निस्ती गदम गदम वाता ती. हे वापा फेकता वापा, हे वापा निघता पाण्यातनं, पाण्यातनं वापा निघता हे बघ.
काय नाही वाटत झालं सुटणार मी. ए, नक्की जरा पायावर मार.
पाया मार. उड्या मारा आतमध्ये कुठं उड्या कधी मारा नाही बापरे.
पुढे ना ऐकणार, राडा होणार आमचा. भावी सरपंच, भावी सरपंच.
भावी सरपंच 2025चा राहुल रमेश डाकी.
ए अरे पान करू.
उभा उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार, बघू शकता.
भावी सरपंच 2025. भावी सरपंच राहुल भाई मित्र मंडळ शेतपलस.
कोणाचा हा गोयदा
कोणाचा? अरे हा गोयना रॅकीचा.
अरे इकडे बघा ना, हा गोयंदा कोणाचा?
हा गोविंदा सरपंचाचा.
सरपंच बघा, भावी सरपंच आहे.
राहुल रमेश डाकी स्वतः.
सो गाईज, तर आता म्हणजे आलो आम्ही पहू पिऊन आलो, काहीतरी 5 वाजलेलं, 5 साडेपाच काहीतरी वाजलेलं. आता 6:45, 7 झाला आहे. आंघोळ विंघोळ केली मस्त, मोबाईल आपला स्विच ऑफ झालेला. आता ब्लॉग काय संपवताना आला नाही. घरी आलो, मोबाईल चार्जिंग लावला आणि भाई आता आलोय, दर्यावर आलोय, मॅगीच्या सोबत आलोय. तर बघा, पहिला आम्ही गेलो, म्हणजे प्लॅन झालेलाच नव्हता. मी नागोट्यातनं आलो तर तिथं राहुल शेठ आमचा सरपंच करते आपला, बोलते कवेले डॅमला जायचं. तर मी पण गेलो नाही, तर बोलू चला. तर निघलो डायरेक्ट, आपला भन्नाटमध्ये प्लॅन झालेला. तर तिथनं गेलो कवेले डॅम, वाट माहिती नव्हती, बघितली, चुकलो. त्याच्यानंतर गेलो उन्हेरे कुंड आणि डायरेक्ट आलो घरी. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला, कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर भेटू आपण अशाच एका भन्नाटवाल्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय, टाटा. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटा. यप्पा यप्पा, चल पप्पा कसा.